काय काय झालं बघते बाबा काळशाळ बाई म्हणाल्या होत्या की त्याच तू एक छान भविष्य गिफ्ट देणार आहे जे आई बाबा आपल्या मुलांच्या भविष्यावर प्रेम करतात त्यांच्या बोटावर आज काळ्या जायची खूप तुमच्या बघते पण तुमच्या तर ती सॉरी बेटा आमच्या लक्षातच नाही आलं की आमचा हा आळस भविष्यावर किती प्रभाव टाकू शकतो आणि थँक्यू आम्हाला आमच्या कर्तव्याची जाणीव करून दिल्याबद्दल आम्ही आत्ताच जाऊन मतदान करतो तुमचं एक मत केवळ सरकार निवडत नाही तर ते तुमच्या मुलाचं भविष्य निवडतं उद्याच्या पिढीसाठी आजच जबाबदारीने मतदान करा